नमस्कार, मी पूजा. धर्मा पाटलांचे स्मरुण विशालदादांना विजयी करा असं विश्वजीत कदम म्हणाले. पाहूया हा रिपोर्ट.
अडचणीत असलेले वृद्ध शेतकरी धर्मा पाटील यांची सरकारनं दाद घेतली नाही म्हणून त्यांनी मंत्रालयात आत्महत्या केली. हा सरकारचा नाकर्तेपणा आहे म्हणून धर्मा पाटील यांना स्मरून शेतकऱ्यांना बेदखल करणाऱ्यांना सत्तेवरून खाली खेचण्यासाठी विशालदादा पाटील यांना विजयी करा असं आवाहन डॉक्टर विश्वजीत कदम यांनी केले आहे. स्वाभिमानी उमेदवार विशालदादा पाटील यांच्या कडेगाव तालुक्यातील प्रचारार्थ नेरली येथे झालेल्या बैठकीत डॉक्टर विश्वजीत कदम बोलत होते. कोतवडे, खंबाळे, अपशिंगे या गावातील कार्यकर्त्यांची बैठक होती. डॉक्टर विश्वजीत कदम म्हणाले, खोटं बोल पण रेटून बोल अशी भाजपच्या नेत्यांची नीती आहे. मोठं मोठं बोलून लोकांना भुलवायचं काम त्यांनी केलं आहे. महागाई प्रचंड वाढली आहे, दहशतवाद वाढला आहे, मोठ्या संख्येने जवान शहीद होत आहेत, सत्ताधारी त्याचंही भांडवल करत आहेत. नोटबंदीने व्यापारी आणि सामान्य माणसाचं कंबरडं मोडलेलं आहे, जगणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. GSTने व्यापार ठप्प झाला आहे. शेतकरी धर्मा पाटील यांना सरकारच्या करणीमुळं मंत्रालयात आत्महत्या करावी लागली. शेतकऱ्यांची अवस्था दयनीय झाली आहे. कर्जमाफी दिलेली नाही. शेतकऱ्यावर जीव द्यायची वेळ आली आहे. याची भाजप सरकारला लाजही वाटत नाही. विश्वजीत कदम म्हणाले, शेती, शिक्षण, समाजकारण करता करता डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी पलूस कडेगाव तालुक्याचा कायापालट केला. याची आठवण ठेवून आपण विशालदादा पाटील यांच्या पाठीशी राहा, त्यांना निवडून आणा, ही जबाबदारी आपली आहे.